शिवाजीराव ॲग्रो कारखान्यात उसाच्या बिलासाठी शेतकरी आक्रमक का झाले, पाहण्या अगोदर सूर्यवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पैठण तालुक्यातील चांगतपुरी शिवारातील शेतकऱ्यांच्या ऊस बिलाची व ऊस वाहतुकीची रक्कम घेण्यासाठी शेतकऱ्यांनी कारखान्यात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली. चालू हंगाम 2024-25 मध्ये संबंधित शेतकऱ्यांनी शिवाजीराव agro industries private limited, Dera Nandar, तालुका पैठण या कारखान्याला ऊस गाळपासाठी दिलेला असून 4 महिने उलटूनही ऊसाचे बिल मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहे. बिलासाठी कारखान्यात वारंवार चकरा माराव्या लागत असून शेतकऱ्यांना फक्त आश्वासनच मिळत आहे. तात्काळ बिल न मिळाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सूर्यवार्ता न्यूजसाठी तुषार नाटकर, पैठण.
मी एकनाथ सर्जेराव नाटकर, तोडणी वाहतूक ठेकेदार तथा ऊस उत्पादक शेतकरी, चांगतपुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही या ठिकाणी यावर्षी गळीत हंगाम 2024-25 याद्वारे आपण हा जो कारखाना या ठिकाणी दिसतोय, शिवाजी ॲग्रो, डेरा नांदर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, या कारखान्याला दिनांक नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी ऊस आणून घातला होता. परंतु आतापर्यंत 5 महिने उलटूनही या ठिकाणी कारखान्याने कुठलंही पेमेंट या ठिकाणी दिलेलं नाही आहे. एकतर बाकी कारखान्याचे 2800 रुपयेचा या ठिकाणी ऊसाचा दर आहे, परंतु या कारखान्याचा 2500 रुपये दर असूनसुद्धा 5 महिने झाले आणि या ठिकाणी अजून या ठिकाणी शेतकऱ्याला पेमेंट मिळालेलं नाही आहे. म्हणून आम्ही एक 20 ते 25 शेतकरी या ठिकाणी येऊन त्यांना आता हा जो काही विनंती अर्ज आहे हा या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून संबंधित कारखाना चेअरमन तसेच कर्मचारी यांना आता विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्याचा अंत पाहू नका, नाहीतर भविष्यात या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. कारण की या ठिकाणी एकतर आता सध्या 3-5 महिने होऊनसुद्धा या ठिकाणी आता शेतकऱ्याकडे पैसे नाही आहे. उद्या पैठणची यात्रा आहे, कोणाच्या मुलीचं लग्न आहे, अशा अनेक कोणाच्या घरामध्ये आजारी आहेत, म्हणून अशा अनेक समस्यांना या ठिकाणी आम्हाला सामोरं जावं लागत आहे. म्हणून कारखाना व्यवस्थापनाला आमची विनंती आहे की तुम्ही आता आमचा अंत पाहू नका, नसता याचे गंभीर परिणाम तुम्हाला भोगायला लागतील. या ठिकाणी मी या निवेदनाद्वारे सांगत आहे.